नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव साक्षी शिवाजी मगर आहे. माझ्या शाळेचे नाव जीपका माध्यमिक शाळा आहे. आमच्या शाळेमध्ये एक ग्रंथालय आहे आणि मी त्या ग्रंथालयामधून हे एक पुस्तक घेतले आहे आणि मला हे पुस्तक खूप आवडले आहे. मी या पुस्तकामधली तुम्हाला एक राजाची कविता राजाची कविता सांगणार आहे. या पुस्तकाचे या पुस्तकाचे ना या पुस्तकाचे नाव आहे संवेदना आणि इतर कवी इतर कविता. या पुस्तकाचे लेखक आहेत बाळ गंगाधर पोतदार. तर तर चला सुरू करूया. एका गावात एक राजा एक राजा एक राजाचं महल होतं. त्या महालामध्ये तो राजा राहत होता. एका दिव तो खूप तो खूप दयाळू दया दयाळू तर नव्हता, पण तो खूप शहाणा आणि शहाणा आणि रागाळू होता. एका एका दिवशी तो आपल्या सैन सैनिकांना झाडे तोडायला झाडे तोडायला जंगलामध्ये पाठवले. पण तो ते झाडे तोडून सेवक झाडे तोडून आले आणि राजा म्हणाला, मी महालामध मधून कधीही बाहेर गेलो नाही, मला आज महालामधून बाहेर जायचं आहे. सै सैन्य सैन्य म्हणाले, तुम्हाला जंगलामध्ये आम्ही एकटं सोडून जमणार नाही, आम्ही पण येतो आम्ही पण येतो. तुम जंगलामध्ये खूप जंगलामध्ये जंगलामध्ये खूप भयानक भयानक आणि खतरनाक खतरनाक प्राणी आहेत. राजा म्हणाला, मला काहीही होत नाही, मी एक मी माझी आज्ञा माझी आज्ञा आहे की मी एकलाच एकलाच जंगलामध्ये जाईन. राजा एकलाच जंगलामध्ये निघाला. राजाच्या संगे कोणीही नव्हतं. राजा राजाला खोड खूप काढा वाटत होती. राजाचा राजाचा शिपाई राजाचा जवळचा शिपाई सुद्धा तसाच होता. एक राजाचा जवळचा शिपाई सुद्धा तसाच होता. ए तो राज तो रा त्या त्याला एका वडाच्या झाडाखाली एक साधू बसलेला मिळाला. ते त्याचे घरासारखे अंगण होते. त्या त्या रा त्या छोट्याशा रानामध्ये त्या साधूंनी झाडे लावले होते. तो साधू आपली तपस्या करत होता. तो राजा त्या साधूकडे गेला आणि त्याची तपस्या भंग करायला खूप जोरजोरान गाणे गात होता आणि त्याने प्रेमाने साधूंनी प्रेमाने लावलेले झाडे उड जमिनीतून उपटून बाहेर फेकत होता. साधूला हे साधूला हे जमावले नाही. साधूने साधू उठला आणि त्याला श्राप दिला की तो एक सांगायचंच राहिलं.